खूप छान असे याचे सकारात्मक जीवनशैलीचे एक किस्से. एक मध्ये मी एक कॅसेट ऐकली होती तेजज्ञान फाउंडेशनची, तर त्यांनी फार सुंदर एक उदाहरण दिलं की दोन मुलं असतात, इंटरव्ह्यू चाललेले असतात आणि मुलाखतीसाठी जाताना आपण नीटनेटकं सगळं स्वच्छ कपडे वगैरे घालून असं चाललेलं असतं. रस्त्याने चाललेले असतात तर वरून काही पक्षी उडत असतात. त्या पक्षी उडत असतात, एका पक्षाची विष्ठा एका मुलाच्या शर्टवर पडते. आता ती पडल्यानंतर काय होतं की तो थोडा डिस्टर्ब होतो, परंतु त्याचा जो मित्र असतो तो जास्तच डिस तो जास्त डिस्टर्ब होतो.
हं. हुशार असतो.
तो म्हणतो की अरे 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 खूपच खराब दिसतंय.
<laughs>
मग तो म्हणतो अरे जाऊ दे रे, आपण ते धुवून काढू का? नाही नाही रे, खूपच खराब दिसतं, आता इंटरव्ह्यू जायचं काय असलं एक एक घाणेरडी गोष्ट घेऊन तू जाणार का? तो म्हणतो अरे बाबा जाऊ दे ना, काय विशेष नाही, आपण धुवून काढू ना. तो म्हणतो नाही रे, खूपच खराब दिसतं. मग ह्याचं पेशन्स संपतं. तो म्हणतो अरे बाबा देवाचे आभार मान. तो म्हणे कशाबद्दल? म्हणजे गाई म्हशींना उडता येत नाही त्याच्यावर.
<laughs> नाही तर अख्खाच त्याला.
<laughs> मग तो म्हणतो अरे गाई म्हशींचा काय समज?
<laughs>
अरे म्हणली कल्पना करणं नुसती, जर गाई म्हशींना उडता आलं असतं आणि एखाद्या म्हशीने जर आपल्या अंगावर पोह टाकला असता शेणाचा, तर आपल्याला परत जाण्याशिवाय पर्यायच नव्हता. म्हणून ही जी दृष्टी आहे, हा जो एक दृष्टिकोन आहे त्याला आपण म्हणतो सकारात्मक दृष्टिकोन.
सकारात्मक दृष्टिकोन. खरं आहे, खरं आहे.
आणि सकारात्मक दृष्टिकोनात जगणारी खूप माणसं जगामध्ये. आता एक वडारी समाजाच्या मुलाचं मला उदाहरण तुम्हाला द्यायला आवडेल की बालाजी मंजुळे म्हणून एक तो मुलगा असतो. आई व वडारी काम, ते रस्त्याचे खडी फोडायचं काम चाललेलं असतं आणि हा आईबरोबर गेलेला असतो तिथं. तिथून एक कलेक्टरची गाडी जाते, जिल्हाधिकारी.
हं.
त्याचा लवाजमा आणि त्याचा थाट पाहिल्यानंतर त्या बाईच्या मनामध्ये विचारतो रे कोण एवढा मोठा मनुष्य बाबा, एवढं त्याचं सगळं भव्यपणे मोठ्या प्रमाणात आगत स्वागत केलं जातं, काय तर एकाला विचारते ती, हे कोण आहे साहेब?
हं.
ते म्हटले मावशी ते आपल्या जिल्ह्याचे प्रमुख जिल्हाधिकारी आहेत, कलेक्टर आहेत.
हं.
अरे बाप, इतका रुबाब असतो का त्यांचा? मग तिच्या मनामध्ये एक कल्पना येते, आपण याला मुलाला पण कलेक्टर बनवूया. मग ती सांगते बालाजी बघ बघ त्या साहेबाचं बघ किती छान सगळं आगत स्वागत चाललंय, तुला पण कलेक्टर व्हायचं आहे.
हं.
मग तो म्हणतो ठीक आहे, काय हरकत नाही, मी प्रयत्न करेन त्या पद्धतीने. आता ते खडे फोडता फोडता कधी कधी डोळ्यात कच उडते त्याच्या, ते डावा डोळा त्याचा नाही कमी होतो. घरी इतकी अठरा विश्व दारिद्र्य की त्याला ते उपचार करायला पैसे नसतात, तो डोळा त्याचा पूर्णपणे बाद होतो.
हं, हं, हं. अरे बापरे! बापरे!
पण तो जिगरबाजपणे तो यू पी एस सीची परीक्षा देत राहतो आणि त्याच्यामध्ये तो पॉलिटिकल सायन्स या विषयात फर्स्ट येतो संपूर्ण भारतामध्ये.
हं.
खूप चांगलं मेरिट त्याचं असताना मग त्याला मुलाखतीसाठी बोलवतात. तर मुलाखतीसाठी बोलवल्यानंतर मग काळा गॉगल घालून तो गेला असतो. क समिती कमिटी जी असते त्यांच्यापुढे त्यांचा बायोडाटा वगैरे सगळं असतं.
हं.
तर कमिटीतला एक माणूस त्यांना प्रश्न विचारतो, Mister Manjule, we have heard that you have lost your eyesight. Don't you think that this will have some adverse effect working in the capacity of a collector? तर बालाजी मंजुळेने त्यांना फार मार्मिक सुंदर उत्तर दिलेलं. ते असं म्हणाले की sir, whatever you have heard is absolutely right, no doubt, but I left I have lost my left eye.
I have lost my left eye, but I have got my right vision intact and I will use this right vision for the sake of my nation. साहेब, तुम्ही जे ऐकलं ते खरं आहे की माझा डावा डोळा कमी झालेला आहे, पण राईट विजनचे दोन अर्थ होतात. एक राईट विजन म्हणजे उजवा डोळा आणि राईट विजन योग्य दृष्टिकोन.
योग्य दिशा.
तर हा जो दृष्टिकोन आहे राईट विजन, माझा डोळा उजवा डोळा चांगला आहे आणि माझ्याकडे योग्य दृष्टिकोन, तर हा योग्य दृष्टिकोन मी माझ्या देशासाठी वापरेन.
हं, हं, हं. क्या
ते त्या परीक्षेमध्ये सिलेक्ट झाले, मुलाखतीमध्ये सिलेक्ट झाले आणि नंतर मध्ये आंध्रमध्ये आता ते कलेक्टर म्हणून काम करतात.
वाह, वाह, वाह! बिलकुल.
तर सांगायचा उद्देश असा की जी तुमच्याकडे ही एक positive thinking असेल तर तुम्हाला फ्रस्ट्रेशन, वैफल्य कधीच येत नाही. नजरे बदली तो नजारे बदली, कश्ती नेली किरवट करवट तो किनारे बदले, असं म्हणतात की तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलला की दृष्टी बदलली की दृष्टिकोनही बदलतं.
अगदी.
आणि मग त्या माध्यमातून आपण कधी कधी बघतो, पण याच्यामध्ये काय होतं की मनुष्य जीवनच असं म्हणजे जसं मी म्हटलं तर की मिट नहीं सकता कभी लिखा हुआ तकदीर का, बस नहीं चलता कभी इंसान के तदबीर का, मुसीबत टल नहीं सकती आंसू बहाने से, जो होनी है होकर रहेगी हर बहाने से. जे होणार ते होणारच आहेत. आणि म्हणून आपल्याला सुखापेक्षा सुख पाहता जवा पडे दुःख पर्वता एवढे असं म्हणतोय, किंवा एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे, जर तारी हे वस्त्र मानवा तुझी या आयुष्याचे, हे जे म्हटले ग दि माडगुळकरांनी, तर ते दुःखाची तीव्रता आणि ती जास्त आपल्या जीवनामध्ये जाणवते. आणि मग कधी कधी काय होतं की विद्यार्थी असतील, त्याच्यानंतर काही शेतकरी असतील किंवा हे सगळे आपण त्यांच्या जीवनामध्ये सारखं जर असे दुःखाचे क्षण येत गेले की ते एक नैराश्य, एक त्याला आपण फ्रस्ट्रेशन, हां हो बरोबर, अगदी खरं आहे की त्याचं फ्रस्ट्रेशन असेल, त्याचं डिप्रेशन असेल, नैराश्य असेल, वैफल्य असेल, ते सारखंच येत गेलं की मग माणसाची सहनशीलता संपून जाते आणि मनुष्य मग आत्महत्येसारखा मग चुकीचा मार्ग निवडतो.
तसाच उद्रेक होतो. नैराश्याचा पण उद्रेक होऊन मग नको ते लोकं पावले घेतात. खरं आहे.
खरं तर आत्महत्या हा एक पलायनवादचा प्रकार झाला की जिगरबाजपणे तुम्हाला संकटांना सामना नाही करता आला, तुमचं मनोबल खचत जातं. आणि म्हणून असं होतं की ते ती नैराश्य, ते डिप्रेशन जर तुमच्या मनामध्ये आलं तर मनुष्यामध्ये आत्महत्येची प्रवृत्ती ही वाढ. आता आज आधुनिक काळात जर आपण पाहिलं तर एक विद्यार्थी असं की त्याचा कुत्रा मेला, तो कुत्रा मेला म्हणून त्याने आत्महत्या केली.
अरे बापरे!
एक छोटा मुलगा आहे की त्याने त्याच्या आईवडिलांनी त्याला नवीन दप्तर घेऊन दिलं नाही, म्हणून दुसरीतला मुलगा आत्महत्या करतो. म्हणजे इतके छोट्या छोट्या कारणासाठी आत्महत्या होताना जेव्हा आपण पाहतो तेव्हा मग असं वाटतं की इथं कुठंतरी जिंदादिली या लोकांच्या जीवनामध्ये येणं गरजेचं आहे.
खरं आहे, खरं आहे.
आणि म्हणून मग ते त्या पद्धतीनं जेव्हा आपण पाहतो की आज जगामध्ये जवळजवळ एका दिवसाला तीन हजार आत्महत्या होतात. म्हणजे तो जर आपण कॅल्क्युलेट केलं तर साधारणपणे एका मिनिटाला दोन आत्महत्या होतात.
बापरे!
भारतासारखा आपला जर देश घेतला तर या देशामध्ये दरवर्षी किमान एक लाख एकवीस हजारपेक्षा जास्त ते दीड लाखापर्यंत आत्महत्या आपल्या देशामध्ये होतात.
बाप!
आणि मग त्याच्या माध्यमातून जेव्हा माणसं अशी आपल्या जीवनाची यात्रा अर्धवट अवस्थेत संपवतात, मग ते वाईट वाटतं आपल्याला खूप की अरे असं व्हायला नव्हतं पाहिजे.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
खरं तर त्यांना योग्य पद्धतीने जर गाईड केलं तर ती आत्महत्या टळू शकते. एक दोन उदाहरणं मला तुम्हाला सांगायला आवडतील. एक म्हणजे कसं की एक विद्यार्थी असतो, ही इंग्लंडमधली घटना आहे की त्याच्या मनामध्ये अचानक अशा आत्महत्येचे विचार यायला लागतात.
हं, हं, हं.
परंतु शिक्षकांची आणि त्याची मैत्री असते, त्याची इंग्रजीचे जे शिक्षक असतात ते त्याचे अतिशय आवडते असतात आणि मुलं तुमची आणि त्यांची जर मैत्री असेल तर ते खूप चांगलं तुमच्या सगळ्या खाजगी गोष्टी पण तुमच्याबरोबर शेअर करतात आणि मुक्त होण्याचा प्रयत्न करतात त्याच्यातून.
बरोबर आहे.
तर त्याप्रमाणे मग एक दिवस तर त्या सरांच्या लक्षात येतं, तर हा नेहमी हसून खेळून राहणारा मुलगा असं एकदम अंतर्मुख झाल्यासारखं का झालं याला, किंवा याला काय अडचण काय बाबा, म्हणून ते त्याला म्हणतात की तास संपल्यानंतर मला भेट तू.
का झालं? हं, हं, हं.
मग त्यांचा तास संपल्यानंतर हा भेटायला जातोय ना, काय रे म्हटले तू नेहमी इतकं छान आनंदात राहणारा मुलगा आणि असा आता हिरमुसल्यासारखं का, काहीतरी काही अडचण आहे का तुला, काही काही प्रॉब्लेम आहे का?
हं, हं, हं.
तो म्हणतो सर खरं सांगू का, मला ना हल्ली माझ्या मनामध्ये आत्महत्या करायचे विचार खूप जोरात येत आहेत.
हं, हं, हं.
मग ते शिक्षक असतात ते खूप हुशार असतात, ते म्हणतात की ठीक आहे काय हरकत नाही, पण एक गोष्ट लक्षात घे, तू निबंध खूप छान लिहितोस, तर तू आत्महत्या करायची तर कर, मी काही तुला म्हणणार नाही करू नकोस म्हणून, पण तू एकदा त्याच्यावर एक निबंध लिही आणि निबंधाचा विषय मी तुला सांगतो, why I want to commit suicide, मला आत्महत्या का करावीशी वाटते या विषयावर तू निबंध लिहून आणायचा.
हं, हं. <laughs> बरं. ओके. का करावं वाटतं?
एक दोन तीन दिवसात तुला जसं जमेल तसं लिह. तर मुलगा त्याला साहित्यिक एक ज्याला इंट लिंग्विस्टिक इंटेलिजन्स म्हणतो तशा प्रकारची त्याची बुद्धिमत्ता, भाषिक बुद्धिमत्ता चांगली असते त्याची.
हं. ओके.
एखाद्या साहित्यिकाने लिहावं तसं तो छानपैकी सुंदर लिहितो, why I want to commit suicide, मला आत्महत्या का करावीशी वाटते. आणि मग दुसऱ्या दिवशी तो घेऊन जातो ते सरांना दाखवायला.
हं.
सर ते छानपैकी तो निबंध वाचतो, त्यांना इतका आवडतो तो की ते संपूर्ण वर्गात ते निबंध वाचून दाखवतो, मुलांना आवडतो.
हं, हं.
मग ते वर्गावर्गामधून त्या त्याचं वाचन केलं जातं आणि वाचन झाल्यानंतर एकदा मग शोकेसमध्ये तो निबंध जो आहे तो लावला जातो. त्या माध्यमातून त्याचं इतकं कौतुक होतं की ते आत्महत्येचे विचार त्याच्या मनातून कुठल्या कुठे पळून जातात आणि मग तो जागतिक कीर्तीचा लेखक झालेला आहे.
बापरे! बरं.
हर्बर्ट जॉर्ज वेल्स त्याचं नाव आहे आणि तो ऐंशी वर्ष जगला आणि जवळजवळ चौऱ्याऐंशी ग्रंथ त्याने स्वतःचे असे प्रकाशित केलेले.
हो, हो. बापरे! Big thing.
म्हणजे ही जी थिंकिंग आहे ती त्या मुलांमध्ये, ते सरांनी त्याला म्हटलं नाही की तू आत्महत्या करू नकोस, पण त्याचं त्याच्यात काय कोणतं कौशल्य चांगलं आहे ते त्यांनी त्याला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न, इन्स्पिरेशन त्याला ते मिळाले.
वाह! प्रोत्साहन दिलं. Very nice.
आपण आता जे के रोलिंगचं उदाहरण जरी घेतलं तर जे के रोलिंग जेव्हा एका पोर्तुगीज पत्रकाराच्या प्रेमात पडते आणि मग ती नंतर त्यांचं थोडासा बेबनाव होतं आणि घटस्फोट होतो आणि मग तिच्या एक कन्यारत्न छोटंसं असतं तिच्या पदरी आणि एक छोटीशी नोकरी तिने स्वीकारलेली असते, तिला पगार अतिशय कमी असतो आणि मग ती बऱ्याचदा तिच्या मनात विचार येतात की अरे आपण हे असलं आपल्या छोट्याशा चिमुरड्या पोरीला आपण जर दूध म्हणा, पावडर म्हणा, औषधं म्हणा, या सगळ्या अगदी अत्यावश्यक असणाऱ्या गोष्टी जर आपल्या पगारातून देऊ शकत नसू तर अशा जगण्याला काय अर्थ नाही, याच्यापेक्षा मेलेलं बरं ना.
हं, हं. हं, हं, हं.
मग ते मृत्यूचे आणि आत्महत्येचे विचार तिच्या डोक्यात यायला लागल्यानंतर मग ती म्हणते की आपण असं करूया, आता मानसोपचार तज्ञाची मदत घेऊ. मग ते मानसोपचार तज्ञाकडे जातात, ते पण त्यांना सगळ्या प्रकारच्या टेस्ट्स अप्लाय करतात आणि मग ते तपासल्यानंतर त्यांना सांगतात की मॅडम, तुमच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार जरी येत असले तर काय हरकत नाही, पण एक मला तुम्हाला सांगायचं की तुमच्यामध्ये कल्पनाशक्ती जबरदस्त आहे, इमॅजिनेशन पॉवर जी तुमची, आणि ती जर तुम्ही एनकॅश केली लेखनाच्या माध्यमातून तर तुम्ही जागतिक कीर्तीच्या लेखिका होऊ शकता.
गाईडन्स. हं.
आता तुम्ही ठरवा, आत्महत्या करायची का तुम्हाला जागतिक कीर्तीच्या लेखिका व्हायचं.
जागतिक
ते इन्स्पिरेशन, तो जो क्षण आहे, ती ठिणगी, तिथं ती बुद्धी तिच्या एकदा चमकली की मग ती एकदा रेल्वेनं प्रवास करत असते आणि मग गाडी चार तास लेट असते, म्हणून बसल्या बसल्या काय करायचं तर मग ते हॅरी पॉटरचं कच्चा ड्राफ्ट तिने तिथं लिहिलेला आहे, तो लिहून झाला आणि लिहून झाल्यानंतर मग तो आता काय करायचं, घरी गेल्यानंतर ते सगळं पत्त संपूर्ण ते लिहून काढलं तिने.
चमकली. ओ yes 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 yes. हं.
आश्चर्य वाटेल तुम्हाला की जवळजवळ बारा प्रकाशकांनी ते नाकारलेलं आहे.
बापरे!
हो, आणि तेराव्या प्रकाश प्रकाशकांनी ते स्वीकारून मग ते प्रसिद्ध केले.
बरं.
आज आपण पाहतो की रात्र रात्र रांगेत उभे राहून माणसं त्यांची पुस्तकं विकत घेत आहेत, हॅरी पॉटरवर चित्रपट निघालेले आहेत.
हो.
तर त्यांची संपत्ती आज जवळजवळ दोनशे कोटी पाऊंडांची संपत्ती त्या एका लेखन कौशल्याच्या किंवा बुद्ध ज्याला लिंग्विस्टिक इंटेलिजन्स म्हणतो त्यांच्या माध्यमातून ते कमावले.
बापरे, बापरे! <clears throat> हं.
आत्महत्या तर विचार कुठल्या कुठे निघून गेला आणि जिंदा दिल्याने ते खा छानपैकी जगतायत. तर सांगायचा उद्देश असा की तुम्हाला योग्य पद्धतीने मार्गदर्शन त्या काळात जर मिळत गेलं तर आत्महत्येपासून आपण परावृत्त होऊ शकतात.
खरं आहे. खरं आहे, खरं आहे.
आणि हे काम फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण जे पॉझिटिव्ह थिंकिंगवर जी माणसं बोलतात त्यांची जर काही व्याख्यान आपण असे आयोजित केली तर ती खूप छान पद्धतीनं त्यांच्या जीवनाला एक वेगळी कलाटणी.
थिंकिंग करणार. खरं आहे, खरं आहे. कारण तोच मुख्य म्हणजे विचारच आहे ना तो. तो तुम्हाला एक विचार देणं, तुमची ठिणगी पेटवून देण्याचं जे कार्य आणि योग्य व्यक्ती जर करत असेल तर खरंच ते जीवनाला कलाटणी मिळू शकते.
हां, हो, निश्चितच निश्चित. म्हणजे त्या विचारांच्या माध्यमातून जीवनाकडे आपण एक वेगळ्या पद्धतीनं जर पाहत गेलो तर हे खूप छान पद्धतीनं आपण त्या माणसांच्या जीवनामध्ये एक वेगळी क्रांती आणू शकतो या माध्यमातून.
हं.
तर सांगायचा उद्देश असा की हे जी सकारात्मक जीवनशैली आहे ती तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही असेल तर तुम्ही तुमच्या जीवनाचा आनंदोत्सव साजरा केल्याशिवाय राहू शकत नाही. आणि आणखी काही उदाहरणं याची खूप बरीचशी उदाहरणं, अगदी जिगरबाजपणे जिंदा दिलीने जगणारी कितीतरी उदाहरणं आपल्याला देता येतील की विल्मा रुडॉल्फ असेल किंवा शेलीमान असेल की ही जी माणसं आहेत तर ती त्यांच्या विल्मा रुडॉल्फ जी आहे तिला लोहितांग ज्वर आणि पोलिओ झालेलं होतं.
राहू शकत नाही. हं, हं. अच्छा.
आणि डॉक्टरांची तपासणी केल्यानंतर मग त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही आता हे शूज आम्ही तुम्हाला घालायला देतो ते तुम्ही काढायचे नाही, जर काढले तर तुम्हाला कायमचं अपंगत्व येऊ शकतं.
हं.
ती जेव्हा महाविद्यालयीन जीवनात गेली तिला टेम्पल नावाचे एक खूप चांगले फिजिकल डायरेक्टर शारीरिक शिक्षण देणारे शिक्षक लाभले.
हं,
ती सरांना म्हटली की सर मला ना मला धावपटू व्हायचं आहे. म्हटले मग अडचण काय? नाही, मला डॉक्टरने सांगितले हे जर तू जर हे शूज काढून टाकले तर तू कायमची लोळी पांगळी होशील. ते म्हटले बेटा तुला वाटतं ना होय, काढून टाक म्हटले, तुला काय करायचं, मी मी तुला शिकवतो.
<laughs> हां.
आणि मग ते त्यांनी तिला ते सगळं प्रशिक्षण दिलं. विशेष म्हणजे तिला एकोणीसशे साठमध्ये जगातली सगळ्यात वेगवान धावपटू असणारी जी जुटा हेन आहे तिला तिने हरवलेलं आहे आणि शंभर, दोनशे आणि चारशे मीटर्समध्ये तीन सुवर्णपदकं तिने नेलेले.
वाह, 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 वाह! क्या बात!
म्हणजे अशी कितीतरी उदाहरणं आहेत की जी ज्यांनी खूप जिगरबाजपणे, आता भारतातलंच उदाहरण द्यायचं झालं तर तुम्हाला डॉक्टर अनिता अवचट यांचं उदाहरण देता येईल.
हं, हं, हं.
अनिता अनिल अवचट, अनिल अवचट यांच्या मिसेस, त्यांना कॅन्सर डिटेक्ट झाला, कर्करोग.
हं, हं, हं. अच्छा.
आणि हे जेव्हा त्यांच्या मिस्टरांना कळलं ते एकदम असं अस्वस्थ होऊन काय शॉकमध्ये गेले एकदम.
शॉकमध्येच गेले असेल.
मुली रडायला लागल्या. ही बाई एवढी जिंदा दिल, ते म्हटले काय कशाला भोकाड पसरते का? अगं आई तुला पण ते कॅन्सर झालाय ना, अरे मग तू जाशील ना?
<laughs>
म्हटले बाई कॅन्सर झाला काय मेले बिले का मी?
हां. <laughs>
तुम्ही विचार करा. नवऱ्याला म्हटले का हो तुम्ही काय एवढा चेहरा टाकला, काय मेले का मी?
हां.
तुम्ही कल्पना करा की मला एखाद्या ट्रकनं धडक दिली असेल, जागच्या जागी मी गेले असते तर काय केलं असतं तुम्ही? कॅन्सर तर झालेलं आहे ना, याच्यावर औषधोपचार आहेत, मी आणखी काही वर्ष जगू शकते, तुमचा मला सहवास लागू शकतो, माझा तुम्हाला लागू शकतो. ते नैराश्य काढून टाका पहिल्यांदा, जरा हसून दाखव म्हटलं.
खरं आहे, खरं आहे.
आणि मग त्यानंतर त्यांना जेव्हा निमोनिया झाला किंवा घशाला थोडंसं हे व्हायला लागलं, मग डॉक्टर म्हटले की ऑपरेशन करावं लागेल.
हं. हां, हां, हां.
पण म्हटले एक धोका आहे याच्यामध्ये की जर स्वरयंत्राला धक्का लागला तर तुमची वाचा जाण्याची शक्यता आहे. ते म्हटले हे बघा आवश्यक असेल करून टाका ऑपरेशन, काहीच प्रॉब्लेम नाही माझ्या बाजूने.
हं.
और म्हटलं मग तिचा एक मित्र म्हटलं, त्यांचा एक मित्र होतं, म्हणाले की अगं पण ते म्हटलं तुझी वाचा गेली तर मग तू काय करशील? ते म्हटले ते काय नाही, किशोर कुमार जसं शिट्टी वाजून गाणं म्हणतो तसं मी शिट्टी वाजून गाणं म्हणतो. <laughs> म्हणजे कर्करोगासारख्या भयानक आजारामध्ये जर ही माणसं इतकी पॉझिटिव्हली ते आजाराकडे बघत असतील, त्यानंतर ते खूप छान काही वर्ष जगले आणि एक जे एक आगळं वेगळं उदाहरण त्यांनी जगाला दिलं.
बाप! पॉझिटिव्ह राहू शकतो. कमाल आहे, कमाल आहे. सेट करून दिलं.
मार्क इंग्लिश नावाचा एक गिर्यारोहक आहे.
हं, हं, हं.
हा गिर्यारोहक जेव्हा स्वप्न त्याने उराशी बाळगलं होतं की मला एक दिवस एव्हरेस्ट शिखर सर करायचं, तर म्हटलं मग तो ऑस्ट्रेलियातला, मग न्यूझीलंडमध्ये त्याने गिर्यारोहणाचा सराव सुरू केला.
हां, हां, हां. हां, हां, हां.
त्याचं दुर्दैव असं की एक दिवस एक हिमकडा कोसळला आणि ते हिमकड्याखाली तो गाडला गेला.
अरे बाप!
किती दिवस तर जब तब्बल तेरा दिवस.
बाप!
मग तिथं काही मेंढपाळ गुराखी मुलं होते, ती बर्फ जेव्हा वितळलं तेव्हा तर आतून काहीतरी कन्याचा आवाज त्यांना आला त्या लोकांना. ते म्हणले इथं काहीतरी दिसते, माणसाचा कन्याचा आवाज होता.
हं, हं.
ते ढिगारा सगळा काढला त्याला, त्याच्यात बाहेर काढलं त्याला आणि मार्क इंग्लिशला ते हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. डॉक्टर म्हटले की तुम्हाला माफ करा म्हटले, तुम्हाला जगायचं असेल तर तुमचे पाय कापून टाकावं लागतील आणि दुसरा पर्याय नाही म्हटलं, तरच तुम्ही जगू शकता.
बापरे, बापरे!
म्हटले ठीक आहे डॉक्टर साहेब, गरज असेल तर ते करून टाका.
त्याप्रमाणे मग त्यांची शस्त्रक्रिया केली जाते, त्याचे दोन्ही पाय कापले जातात आणि तरी देखील त्याची जीवनातली त्याची जी जिद्द असते, तो म्हणतो नाही मला एक दिवस मी एव्हरेस्ट शिखर सर करणारच, एवढं करून सुद्धा.
बापरे!
आणि मग तो काय करतो की तो कृत्रिम पाय बसवतो, सराव करतो आणि एक दिवस एव्हरेस्ट शिखर सर करत असताना ते कृत्रिम पाय जोडून तो एव्हरेस्टच्या टप्प्यात आलेला असतो.
हां.
अचानक त्याचा तो कृत्रिम जो पाय असतो, यांत्रिक पाय, तो तुटतो.
बापरे, बापरे!
मग तो म्हणतो अरे काय करायचं होतं, मग हसतो एकदा तिकडं त्या तुटलेल्या पायाकडे बघून. त्याची बॅग असते, त्याच्यातून दुसरा एक कृत्रिम पाय काढतो, तो त्याला ते नटबोल्ट लावतो, जोडतो आणि देवाच्या आभार मानतो. म्हटलं खरा पाय तुटला असता तर इथूनच परत जावं लागलं असतं.
बाप!
<laughs> पण म्हटले माझा पाय तुटल्यामुळे मला आता दुसरा पाय रिप्लेस करू शकतो, मी लावू शकतो, तर मग देवाचे आभारच मानले पाहिजे.
काय, काय म्हणावं काय? रिप्लेस करू शकतोय.
असं करून त्याने शिखर ते सर केलेलं आहे.
बापरे, बापरे!
म्हणजे मे दोन हजार सहामध्ये त्याने ते शिखर स सर केलं.
कमाल आहे.
त्याच्यानंतर तसं भारतातली एक अरुणिमा सिन्हा नावाची बाई आहे, जो रेल्वेने प्रवास करत असतात, हां, गुंडांशी तिचा मुकाबला होतो आणि ते गुंड तिला चालत्या गाडीतून फेकून देतात.
हां, हां, हां. Yes, yes, yes. फेकून देतात.
तिचे पण दोन्ही पाय निकामी होतात, पण तिने ते स्वप्न पाहिलं असतं की मला एक दिवस एव्हरेस्ट शिखर सर.
ऑलिम्पिक
अरुणिमा सिन्हाने सुद्धा ते शिखर सर केलेलं. म्हणजे तुम्ही जर जिंदा दिले ना, जिगरबाजपणे जर जगत गेलं तर कुठल्याही संकटावर तुम्ही मात करू शकता.
सहज
हे ही मात करण्याची क्षमता तुमच्या जीवनाकडे तुम्ही आनंददायी दृष्टिकोनातून आणि सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिले तरच ते निर्माण होऊ शकते.
निर्माण होतो.
एक शेवटचं उदाहरण मला तुम्हाला द्यायला आवडेल की एक मिलिटरी ऑफिसर असतात आणि त्यांच्या युद्धामध्ये पायाला गोळी लागलेली असते, तर ती थोडंसं उशीर होतो, औषधोपचार मिळायला थोडंसं त्या हॉस्पिटलमध्ये त्यांना न्यायला जरा उशीर होतो.
हं, हं. हं, हं.
डॉक्टर त्यांना तपासतात आणि तपासल्यानंतर मग ते म्हणतात की माफ करा म्हटले, तुम्हाला जगायचं असेल तर आता पॉयझनिंग झालेलं आहे, कारण बंदुकीची गोळी जी ती घुसते ती अशी सायक्लिक मुवमेंट असते तिची, अशी ती अशी सरळ घुसत नाही.
अच्छा.
इथं एवढं छिद्र असेल तर पुढं ते असं भगदाड पडत जातं.
ओके.
आणि ते म्हणले पॉयझनिंग झालेलं आहे, आता तुमचा पाय कापण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
बरोबर.
मग ते म्हणले डॉक्टर ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करून टाका, पण म्हणले तुम्हाला अपंगत्व होईल, मग त्याची चिंता करू नका तुम्ही, I am happy, no problem.
ते करून घ्या.
ते शस्त्रक्रिया केली जाते त्याचं. मग ते केल्यानंतर हॉस्पिटलाइज झाले तर काही मित्र त्यांचे भेटायला येतात. असंच एक मित्र एकदा आपण आपण पण पाहतो पेशंट आपल्याला भेटायला तर जरा बरं वाटतं तेवढं आपल्याला मित्र भेटायला आले तर.
हं.
तर मिर्झा गालिबचा एक शेर आहे त्याच्यावरती फार सुंदर, तो असं म्हणतो की तो आजारी असतो त्याची मैत्रीण त्याला भेटायला जाते, तर त्याच्यावर तरी शेर आज केलं की उनके आने से चेहरे पे आ जाती है रौनक, की उनके आने से चेहरे पे आ जाती है रौनक और वो समजते की मरीज का हाल अच्छा है. म्हणजे तिच्या येण्यानं फुलतं थोडंसं चैतन्य माझ्या चेहऱ्यावर आणि तिला वाटतं मी बरा झालो म्हणून.
मी बरं झालं.
तर ते एक मानसिक परिणाम असतो त्या व्यक्तीच्या सहवासाचा.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आणि हा मित्र जेव्हा त्याला भेटायला जातो बघ त्याचं पाय कापून टाकलं, तंगडं गमावलेलं आहे, लंगडा झालेला आहे, त्याला खूप वाईट वाटतं. तो हळूहळू व्यक्त करतो, my dear friend, it's really very pity that you have to lose one of your legs, मला फार वाईट वाटलं यार तुझं हे पाय तोडलं. तो तो इतका जिंदा दिला खेळाडू वृत्तीचा ऑफिसर असतो, no no take it easily, हां I am very happy. अरे काय म्हणतो तू happy? <laughs> आणि तो त्याला परत विचारतो, my dear friend, you are lost one of your legs, and still you are saying that you are very happy. How do you dare say so? What is the secret of your happiness? म्हटले, मित्रा, तुझा एक पाय तुला गमावला लागेल, लंगडा झालेला आहे, आयुष्यावर कुबडीवर चालावं लागणार आहे आणि तरी देखील तू म्हणतोय की मी फार सुखी आहे, I am very happy.
मी आनंदी आहे.
What is the secret of your happiness? हे तुझ्या म्हटले ते आनंदाचं काय रहस्य आहे ते तरी मला सांग म्हटलं.
हं, हं.
तर त्या माणसाने जे दिलेलं उत्तर आहे ते आपण प्रत्येकानं आपल्या अंतःकरणात कोरून ठेवलं पाहिजे.
कोरण्यासारखं.
तो असं म्हणतो त्या मित्राला, my dear friend, I am really very very happy. My dear friend, I am really very very happy because hereafter I will have to polish only one shoe. मित्रा, मी अतिशय आनंदी आहे कारण आयुष्यामध्ये इथून पुढे मला फक्त एकाच बुटाला पॉलिश करावं लागणार आहे.
पॉलिश करावं लागेल.
तर हे विजन जर आपल्यामध्ये आलं तर मला असं वाटतं की आपलं इथं आजचा जो विषय घेतला आपण चर्चेला, ते प्रत्येकाच्या जीवनामध्ये असं जर positive thinking आपल्याला निर्माण करता आलं तर मला असं वाटतं की आपल्या या कार्यक्रमाचा उद्देश सफल झाला आहे.
उद्देश सफल झाला सर.
तसं आता शायरांनी याच्यावरती खूप छान भाष्य केलं आहे की एक शायर असं म्हणतो की, त्याचं नाव नाही मला सांगतो, पण पाऊस असतो आणि पावसामध्ये तो शायर असं एका हातात छत्रीने एका हातात धोत्राचा सोगा घेऊन चाललेला असतो. तर त्याचा मित्र त्याला भेटतो, तो बोले इस पे कुछ शायरी हो जाए बारिश पे. तर त्या शायराने फार सुंदर दोन ओळी त्याला ऐकवलं की ये बारिश का मौसम भी कितने शान से आता है, ये बारिश का मौसम भी कितने शान से आता है, एक हाथ में धोती तो दुसरे हाथ में छाता है.
कितने शान से आता है. छाता है.
म्हणजे ही जे शब्दप्रभू म्हणतो आपण त्यांना, ते त्यांना ते कौशल.
<laughs> किती
किंवा एक जण असं तो पावसाला येऊन त्याची मैत्रीण येणार असे भेटायला, तर तो म्हणतो बारिश इतना न बरस इतना न बरस की वो आ न सके, और आने के बाद इतना बरस इतना बरस की वापस जा न सके.
की वो जाना, क्या बात है!
म्हणजे ही जे everything is fair in love and war म्हणतो आपण तसं तसं आसमान में बादल तो बहुत आते हैं लेकिन बरसात नहीं होती, मुलाकात तो होती है मगर बात नहीं होती.
<laughs> सुंदर, सुंदर.
पण आज सौभाग्य आमचं की मुलाकात पण झाली आणि बातचीत पण झाली.
बरं. बातचीत पण.
<laughs> तर ते एक म्हणून त्यांनी शायराने वर्णन केलं की शब्द हे फार जपून वापरलं.
<laughs> क्या बात!
म्हणून त्यांनी असं म्हटलं की बात हर बात को बात नहीं कहते, बात बड़ी मुश्किल से बात होती है. बात हर बात को बात नहीं कहते, बात बड़ी मुश्किल से बात होती है. बात हीरा है, बात मोती है, बात लाखों की लाज खोती है, बात फूलों की पात होती है, तो बात खंजर की कात भी होती है. म्हणून बातचीत करताना आपल्याकडून कोणाला शाब्दिक इजा होऊ नये याची एक खबरदारी आपण जर घेतली तर आपल्याला इतरांच्या जीवनामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये आनंदाचे कारंजे निश्चितपणे फुलवता येतील.
इजा होऊ नये. अगदी, अगदी. फुलवतात.
म्हणून मग शेवट करताना मी असं म्हणेन की जश्न बहारा महफिल यारा आबाद रहे, आज का ये खूबसूरत जश्न सबको हमेशा याद रहे, सबको हमेशा याद रहे. तहे दिल से शुक्रिया, मनापासून हार्दिक धन्यवाद. ही संधी तुम्ही मला उपलब्ध करून दिली. This is a treasure of pleasure for me and I will preserve it throughout my life happily.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you so much sir.
Thank you, thank you very much.
तुम्ही इथे आलात आणि इतकं सुंदर, इतक्या साध्या पद्धतीने आणि लोकांना समजेल अशा भाषेमध्ये ह्या ज्या छोट्या छोट्या उदाहरणामधनं, फिशपॉन्डमधनं लोकांना बरोबर मार्मिक पद्धतीने पटतील असे सुद्धा उदाहरणं आपण दिले.
<laughs>
आपण खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि निश्चितच आधी एखाद्याचं तरी लाईफ आपण यातनं बदलू शकलो तरी खूप मोठी अचिव्हमेंट असेल आपल्यासाठी.
निश्चित.
आपण इथे आलात आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढेल त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद म्हणण्यापेक्षा मी आपल्या ऋणात राहणं पसंत करेन, कारण ते धन्यवादामध्ये थोडीशी परकेपणाची तरी भावना आहे, ती न येता आपण तुम्ही ही मला सुवर्णसंधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी खरोखर ही माझी मर्मबंधातली जी <laughs> अनमोल आणि अविस्मरणीय अशी ठेव आहे ती मी प्राणपणानं जतन करेन.
धन्यवाद. परकेपणाची. येस येस, खरं आहे खरं आहे खरं आहे. धन्यवाद. येस.
निश्चितपणे मला त्याच्यातून खूप आनंद मिळालेला आहे. धन्यवाद.